कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लांजातील न्यू इंग्लिश स्कूल व तुकाराम पुंडलिक शेट्टे कनिष्ठ महाविद्यालय यांनी एक विशेष उपक्रम राबवत सीमेवरील जवानांना राखी पाठवण्याची 28 वर्षांची परंपरा यंदाही उत्साहात जपली आहे. राखी पौर्णिमेनिमित्त विद्यार्थिनींनी 1800हून अधिक राख्या आणि 150 भावनिक पत्र पंजाब येथील 158 BSF तुकडीस पाठवली आहेत. या उपक्रमामध्ये विद्यार्थिनींनी देशाच्या सुरक्षेसाठी झटणाऱ्या जवानांविषयी आपुलकी आणि कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमावेळी मुख्याध्यापक वसंत आसगावकर, पर्यवेक्षक मंगेश वाघाटे, सहाय्यक पर्यवेक्षक रवींद्र वासुरकर तसेच शिक्षिका कीर्ती परवडी, प्रमिला पाटील, मधुरा सिनकर आणि अजय आगरे उपस्थित होते. देशभक्ती आणि मूल्यशिक्षणाचा अनोखा संगम असलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय भावना अधिक बळकट करतो, असे मत शिक्षकांनी व्यक्त केले.
रक्षाबंधन हा सण, पवित्र सण आता जवळ येतोय आणि दरवर्षीप्रमाणे आपण सैनिकांच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी आपल्या शाळेने एक उपक्रम राबवलेला आहे. आपण दरवर्षीप्रमाणे सीमेवर राख्या आणि पत्र पाठवतो, तसेच यावर्षी आपण पाठवलेले आहेत. आणि हा उपक्रम करण्यासाठी आपल्या शाळेतील मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि इतर शिक्षक यांनी खूप प्रोत्साहन दिले. आणि परत एकदा म्हणजे आपल्या सैनिकांना, आपल्या सैनिक बांधवांना माझ्याकडनं रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
श्री वासुरकर सर, सहाय्यक पर्यवेक्षक यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आमच्या शाळेतल्या विद्यार्थिनी गेली 28 वर्ष सरहद्दीवरती जे आपले सैनिक आहेत यांना राख्या पाठवतात, पत्र पाठवतात. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा जवळजवळ 150 पत्र आणि 1800 राख्या वासुरकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पाठवण्यात येत आहेत. या उपक्रमामधून सरहद्दीवरती जे सैनिक दिवस रात्र आपल्या देशाचं रक्षण करतात, अर्थात आमचं रक्षण करतात, त्यासाठी त्यांचं मनोधैर्य वाढण्यास मदत होते.